निजलेल्या पाखरांना सूर्य दाखवाया, गणाधीशा भालचंद्रा गजवक्त्रा गणराया, वक्रतुंडा धूम्रवर्णा गणपती बाप्पा मोरया.
तर नमस्कार सगळ्यांना, मी तुमचा लाडका YASH GHAG पुन्हा एकदा आलो एक नवीन व्हिडिओ घेऊन. तर आज जिथे मी आहे, तुम्ही माझ्या मागे बॅनर हा बघतच असाल, आपल्या लाडक्या मुंबईचा राजाचा आज पाद्यपूजन आहे. तर आज आपण आलो आहे गणेश गल्ली इथे. तर आज आपण मस्त बाप्पाचं सुरुवात पाहणार आहे की आपला मुंबईचा राजा म्हणजे मुंबई नगरी जी आपली आहे तिकडचा राजा. तर आज आपण इथे आलेलो आहे, आज आपण इथे बघणार आहे, त्याचं पाद्यपूजन आहे. वेळ होती चार वाजताची, अगदी चार वाजता आपण बरोबर इथे पोहोचलो आहे. तर आता ढोल ताशांचं सगळं काही इथे तयारी वगैरे झालेली आहे, माझ्या मागे ते बघू शकता. तर आता आपण न जास्त वेळ घालवता सुरुवात करू आपल्या व्लॉगसाठी. आणि माझा आवाज मागे तुम्ही ऐकतच असाल, तर मग या.
दुष्टांना देई सजा भक्तांच्या येई काजा, दुष्टांना देई सजा भक्तांच्या येई काजा. कोटी सूर्याची ज्याची ऊर्जा, कोटी सूर्याची ज्याची ऊर्जा, गणेश गल्लीचा मुंबईचा राजा.
तर तुम्ही आता मागे बघू शकता, आपण पूर्ण आत आलो आहे. तर आता तिथे जास्त फारसं माझ्या मागे गर्दी वगैरे बघू शकता.
तर आज मी आलेलो आपल्या गणेश गल्लीला, म्हणजेच लालबाग परळमध्ये आपल्या मुंबईच्या राजाचं आज पाद्यपूजन होतं. तर त्या निमित्तामध्ये मी एकटा नव्हतो, तर माझ्यासोबत होता विकी, श्रद्धा देखील होती. श्रद्धाचे दोन तीन शॉर्ट्स आहेत फक्त, जास्त ती आली नाही आहे व्हिडिओमध्ये. विकी पूर्ण व्हिडिओमध्ये, विकीचं छान दर्शन वगैरे सगळं काय झालं आहे. आणि मेन ओळख राहिली विकीची. विकी हा माझा अगदी लहानपणाचा मित्र, म्हणजे एकाच एरियापासून सगळं. तो आत्ता नुकताच विरारला शिफ्ट आहे ना, बरोबर ना? तर विरारपासून तो काल रात्रीमध्ये मेसेज केला की कुठे आहे उद्या, काय जाणार आहे, रात्री साडेचारच्या दरम्यान, साडेतीन चार.
किती वाजता? साडेतीन, साडेतीन चार.
आणि मी बोललो की चल येतोयस तर ये, मला सुद्धा आवडेल. आणि मेन म्हणजे तो व्लॉगमध्ये येण्यासाठी आला, हे जास्त आवडलं.
तर आम्ही पण फेमस होऊ तुमच्यामुळे, अजून काय.
<laughs> तर आता इथे विकीचा अजून एक मित्र आहे, भाई ये जरा, तुम्ही बघू शकता इथे विकीचा विरारचा मित्र अजून एक आहे जो आपल्या व्लॉगमध्ये आहे. नाव तुझं? विपुल म्हणून. तर आता आम्ही इथून सरळ आता निघतोय, कारण आता बऱ्यापैकी सगळं काही शूट वगैरे झालेलं आहे. श्रद्धा देखील आलेली आहे, जी मागाशी नव्हती पण आता आली ती अचानक. <laughs> तर या.
दोन घेऊन हे वादन.
गणपती बाप्पा मोरया. तर आता इथून आम्ही निघालोय गणेश गल्लीमधून. माझ्या मागे ती गल्ली बघू शकतात, तिकडून आता आम्ही निघालोय आणि आता चाललोय लालबागला, कारण श्रद्धाला देखील पाया पडायचे आहेत आणि तिथे जी पाद्यपूजन झालेलं आहे सो त्याचे दर्शन करू, थोडेफार शॉर्ट्स बघू, कारण विकी देखील बोलला हे पाद्यपूजन झालं ना तिकडे लालबागचं. सो त्यानिमित्ताने आता आम्ही लालबागला जातोय. तुम्ही बघू शकता स्ट्रेट तिकडे. तर आता लालबागला जाऊ, त्या गल्लीमध्ये पाया पडू, थोडेफार शॉर्ट्स घेऊ आणि मग पुढचा प्रवास. सुरुवातीचा मेन मार्केट आहे, जिथे आपल्या गौरीचं मुखवटे, दागिने, कंठी बाप्पाची आपल्या आणि बऱ्याच काय डेकोरेशनच्या गोष्टी वगैरे आहेत. सो हे बघ इथे कंठी वगैरे आहे आणि जेवढी गजबज आज दिसत नाहीये तेवढी ही आत्ता जेव्हा बाप्पा जवळ याचे दिवस अजून येतील तर तसं तुम्हाला इथे गर्दी देखील दिसेल. आणि आता आपल्या बाप्पाची गल्ली तिथे पुढे आहे. आता आपण गल्लीमध्ये एंटर केलंय आणि अख्ख्या गल्लीमध्ये बऱ्यापैकी देवींचे मुखवटे वगैरे देखील आहे. लालबागच्या गल्लीमध्ये एंटर केलं तुम्हाला सगळं काही दिसेल आणि मुखवटेपासून कंठीपासून अगदी डेकोरेशन सामान वगैरे पासून सगळं तुम्ही बघू शकता. ते इथे पूर्ण मार्केट वगैरे चालू होतं. आणि आज एकदम आपला ब्लॉग एकदम भारी होणार आहे, कारण आपल्याकडे आहे आयफोन, ज्याने आपण आज शूट करतोय फक्त आणि फक्त सिनेमॅटिक शॉट्स. बाकी काही असेल तर ते माझ्या फोनवर होणार आहे, म्हणजेच आपला अँड्रॉइड तुम्ही बघू शकता. समोर आपल्या लाडक्या लाडक्या म्हणजेच आपला लालबागचा राजा, त्याचं अजून तयारी वगैरे चालू आहे जोरदार अतिशय एकदम, तुम्ही बघू शकतात. बांधकाम वगैरे चाललंय. इकडे आपल्या बाप्पाचे फोटो वगैरे लावले आहेत. आणि फुल्ली हीच ती गल्ली. हे थोडे काही दिवसात म्हणजेच आपल्या सत्तावीस ऑगस्टला आपल्या बाप्पाचं आगमन होणार आणि विसर्जन देखील इथूनच होतं.
तुम्ही लोक तयारी बघू शकतात, फारसं एवढं काही झालेलं नाही आहे. तर आता आम्ही लालबागच्या एरियामध्ये, म्हणजे तो परिसर आहे जिथे आपला बाप्पा बसतो, बघू शकता. इथे पूजन देखील केलेलं आहे आणि अजून माझ्या समोर बऱ्यापैकी मोठं यावर्षी काहीतरी आहे, त्याचं काम वगैरे चालू आहे. तर विकीच्या बोलण्यावरून आपण इथे आलो आणि आज दर्शन देखील झाले बाप्पाचे.
कसं वाटलं मग?
खूप छान, कारण इथे नेमकं यायला मिळत नाही, कारण इथे गर्दी एवढी असते की बापरे विचारू नका. मोस्ट ऑफ भक्त बाप्पाचे अगदी लांबूनच दर्शन करून जातात. तर आपण विकीला यासाठी मनापासून धन्यवाद बोलू. मी पण बोलतो, तुम्ही सगळे बघणार आहेत, तुम्ही लोक पण बोला. Thank you.
मंडळ आपला आभारी आहे.
तर आता आपण लालबागच्या राजाचं जे पाद्यपूजन केलेलं त्याचं दर्शन वगैरे करून झालेलं आहे आणि तिकडे जे थोडेफार जे काका वगैरे होते त्यांच्याही देखील थोडंसं बोललो. तर आता आम्ही इथून सरळ निघालोय आणि आता कुठे चाललोय आपण? काय
स्वामींच्या मठात.
हो, तर आज गुरुपौर्णिमा आहे म्हणून त्या निमित्ताने आम्ही चाललो आहे स्वामींच्या मठात, जे आहे दादरला. सो आता आपण दादरला भेटू. तर पूर्ण दिवस फिरून वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही आलो आहे दादरला. जसं मी तुम्हाला संध्याकाळी बोललेलो की लालबाग वगैरे सगळं करून झाल्यावर आम्ही येणार दादरला मठात. तर आता मठ आमच्या अगदी समोरच आहे, तुम्ही बघू शकता. तर आता लाईन लावू आणि स्वामींचं दर्शन घेऊ, मग या. तर आता इथे आपल्याला श्रद्धाची ही फॅमिली भेटली आहे. म्हणजे तुम्ही आरूला माझ्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, आरूची मम्मी, ही पिऊची मम्मी, म्हणजे दोन्ही ताई माझ्या. पिऊ तिकडे लपते, श्रद्धा मॅडम, विकी, विपुल, आरू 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 माझ्या मागेच आहे. तर ही पूर्ण लाईन आहे मठात जाण्यासाठी, बघू शकता.
आतमध्ये जाऊ ना, कोण आतमध्येच ठेवू.
आता आम्ही इथे आत एवढी लाईन वगैरे लावून पोचलोय फायनली. तुम्ही ते बघू शकता, हार वगैरे घेण्याची सोय आहे आणि अगदीच माझ्या मागे अजून पण लाईन आहे. बिचारा विकीची आज ट्रेन काय बाबा खरी नाही, तो दोन वाजताच घरी पोचणार आहे.
दोन वाजता पोहोचणार आहे घरी.
आत काही शॉर्ट्स घ्यायला मिळाले तर घेईन, नाहीतर फोन बंद. आज इथे भक्तगणांचा अतिशय खूप जास्त गर्दीचा तुडुंब भरला आहे. तर पूर्ण व्लॉग तुम्ही बघितलाच असेल. म्हणजे आपण सकाळी गेलो पाद्यपूजनला मुंबईच्या राजाच्या, आणि पाद्यपूजनावरून आपण निघालो. जसं आपल्याला विकीमध्येच बोलला की लालबागचा राजा बघू, तर लालबागचा राजा देखील बघितला आहे. आणि तो बघून झाल्यानंतर आपण चिंतामणीची कितपत तयारी झाली हे देखील बघितलं. आणि ते झाल्यानंतर काळा चौकीला फारसं काही झालेलं नाही आहे. तर लालबागच्या राजानंतर आपण चिंतामणी बघितला, तिथून आपण निघालो आणि आपण सरळ गेलो अक इकडचं आपलं स्वामींचं जे मठ आहे दादरमधलं सगळ्यात मोठं आणि महाप्रसिद्ध, तिथे अगदी तुम्ही लाईन तर बघितलीच असेल व्हिडिओमध्ये. तर तिथून आपण ते करून झाल्यानंतर आत्ता आपण आलो आहे नुकतेच घरी. तर आत्ता पूर्ण व्लॉग तुम्ही बघितला असेल, सिनेमॅटिक शॉर्ट्स देखील बघितले असतील. जर हा पूर्ण व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक मिनटं बेल आयकन हिट करा आठवणीने, कारण आत्ता नुकतेच नवीन नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला नक्की ह्या व्लॉगवर दिसतीलच. तर मग एकच, गणपती बाप्पा मोरया.